मानव हा एक प्राणी आहे, त्याचं कारणसुद्धा आहे. मानवाला प्राणी म्हणण्याचं कारणसुद्धा आहे. आपण इव्हॉल्युशनरी थेरीमध्ये जाणार नाही आहे. मानव प्राणी असण्याचं एक ठळक ठळक वैशिष्ट्य आपण घेऊ. जसं मानवाला अन्न लागतं, निवारा लागतं आणि काम, याच गोष्टी प्राण्यांमध्ये सुद्धा सारख्या आहेत. फक्त प्राण्यांपासून मानवाला वेगळं करण्याचं कारण म्हणजे एकच, त्याच्याजवळ असलेली बुद्धिमत्ता. आणि ही बुद्धिमत्ता माणसाला त्या प्राण्यांपासून वेगळी करत असते. ही बुद्धिमत्ताच माणसाला नीती म्हणजे मूल्य व ध्येय यांच्या परे घेऊन जात असते. हीच बुद्धिमत्ता माणसाला एक स्वतःचं विशिष्ट ध्येय ठरवायला लावते. हीच बुद्धिमत्ता माणसाला मूल्य ठरवायला लावत असते. या मूल्यांना घेऊनच आपण हे ध्येय निश्चिती करणं हे सर्वात महत्त्वाचं कार्य असते. तुम्हाला माहीत आहे, ध्येय आणि मूल्य याच्यामध्ये थोडासा फरक येत असतो. ध्येय आणि मूल्यमध्ये याचा फरक म्हणजे कोणता, तर ध्येय ही वैयक्तिक असतात, तर मूल्य ही सर्वांसाठीच असतात, ती सारखी असतात, ती सार्वजनिक असतात, ती बदलत नाहीत. ध्येय प्रत्येकाचं बदललेलं असतं, ते वैयक्तिकरित्या बदलत असते. पण तेच जर आपण मूल्यासंबंधी विचार करला तर मूल्य कधीही बदलल्या जात नाही. ध्येयामधून भौतिक जीवन आपलं सुकर बनत असते, तर मूल्यांमधून आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मूल्यांमधून आपलं या भौतिक जीवनाच्या उंच शिखरावर पोहोचल्यानंतर एक मानाचं स्थान तुम्हाला हे मूल्य मिळवून देत असतात. मूल्य ही व्यक्तीला मीपणातून बाहेर काढत असतात, तर ध्येय ही व्यक्तीला मीपणामध्ये जखडत असतात. बस एवढे दोन चार डिफरन्स सोडले तर मूल्य आणि ध्येय जवळपास सारखं असते. पण ध्येय गाठणं हे मूल्यानिशी गाठणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. ध्येय गाठणं म्हणजे सर्व काही नाही, तर ती मूल्यानिशी गाठणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. त्यामुळे मूल्याला घेऊन आपलं जीवन जगणं हे आजच्या तरुण पिढीच्या मनामध्ये निर्माण करण्यात आलेलं एक मोठा विचार असेल की ध्येयासकट आपलं जीवन जगता आलं पाहिजे, मूल्यासकट ते ध्येय आपल्याला गाठता आलं पाहिजे, हे तरुण पिढीला समजून घेण्याची आजची गरज आहे. तुम्हाला माहीत असेल की बहुतेक लोकांची तत्त्व असतात. विवेकानंदांची तत्त्व वेगळी होती, भगतसिंगांची तत्त्व वेगळी होती, महात्मा गांधींची तत्त्व वेगळी होती, सावरकरांची तत्त्व वेगळी होती. या सर्व लोकांची तत्त्व आपापल्या परीनं वेगवेगळी होती आणि त्या त्या तत्वानं ते जीवन जगले. त्यांना तत्वाला कधी सोडलं नाही म्हणून जीवनात मोठे होऊ शकले किंवा त्या तत्वानिशीच ते आपलं जीवन जगत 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 मरण पावले, तरीही लोक त्याला त्या तत्वानिशी आठवण करतात. या लोकांची ती मोठेपणा त्या तत्वानं, त्या मूल्यानं त्यांना मिळवून दिलेला आहे. मग मूल्य ही जपायची असतात, ती कशी जपतात, तर आपलं जीवन एक एक पद जेव्हा आपण पुढे टाकतो, जेव्हा हे पद आपलं एक एक पाऊल पुढे पडत असते, त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये येणारी थोडी जरी शंका असेल, दुसऱ्याबद्दल आपण वाईट तर करत नाहीत, किंवा दुसरं जर एखादं मोठी गोष्ट जर आपल्या हातून घडत असेल तर ही एखादी शंका जरी आपल्या मनात आली, समजून घ्यायचं तुमचे मूल्य चुकतंय, तुमची नीतिमत्ता चुकते. माणसाची बुद्धिमत्ता ही माणसाला नीतिमत्ता आणि मूल्य शिकून गेली, पण हे नीतिमत्ता आणि मूल्यच माणसाला संपूर्ण आयुष्य पदक्रांत करण्यासाठी, संपूर्ण पृथ्वी पदक्रांत करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. माणसाने स्वतःची मूल्य सोडायला नको. असं म्हणतात, मोठी माणसं म्हणतात, ती मोठी माणसं तशीच झालेली नाही. ती कशी होतात, तर आपली नीती, आपली मूल्य ते कधीही सोडत नाही म्हणून मोठी होत असतात, ते खरी बुद्धिमान असतात. असं म्हणतात सात मोठी पापे आहेत.
असं म्हणतात सात मोठी पापे आहेत, ती कोणती आहे ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. कोणती आहे ती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. त्याच्या आधी एक लोक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक बुद्धिमान असतात ना ती लोक कोण असतात, तर जे ध्येयवादी असतात ते ते लोक बुद्धिमान असतात. कोण असतात ते? फक्त ध्येयवादी असतात ते नसतात, तर त्याच्यामध्ये त्या ध्येयाला गाठण्याची नीतिमत्ता ठरलेली असते, त्यांची मूल्य ठरलेली असतात, ते लोक खरे बुद्धिमान असतात. व्यक्ती ही जेव्हा त्याच्या औदार्यासह, करुणेसह, कृती उक्तीतून प्रकट होते तेव्हा ती निश्चितपणे उदार असते. केवळ बौद्धिक पातळीवर तत्वे तर नव्हे तर प्रत्यक्ष जीवनात जो उराशी बाळगलेली तत्वे जगतो ना तो खरा बुद्धिमान असतो. तुम्हाला माहीत असेल, खरे तर ही सर्व मूल्ये आपापल्या आपापल्या मुलाबाळात, आपल्या पत्नीत संक्रांत करता येणे हा सर्व बुद्धिमान प्राण्यांचा म्हणजे सर्व बुद्धिमान माणसांचं काम आहे आणि ती लोकं ती करत असतात. आपल्या पुढच्या पिढीला ती तत्त्व देता आली पाहिजे. आपण हे सांगितलंय तुम्हाला, बुद्धिमान कोण, तर बौद्धिक पातळीवर नव्हे तर प्रत्यक्ष जीवनात जो उराशी बाळगलेली तत्वे जगतो ना तो खरा बुद्धिमान असतो. आपल्याला माहीत आहे, एखादी व्यक्ती मरण पावते तरी मरणाच्या उपरांतसुद्धा ती त्या तत्वाला घेऊन जगत असते, त्याचे नाव त्या तत्वाला घेऊन जोडले जात असते. जसं महात्मा गांधींचं नाव आहे, तुम्हाला माहीत आहे, तत्वाला घेऊन जोडलेलं आहे. खरे बोलणे हा त्यांचा तत्वनिष्ठ होता, मूल्य मूल्याचा भाग होता त्यांचा, त्यामुळे ते त्यांचा त्याच्यानुसार जाणतात की बा खरं बोलता बोलणे जे आयुष्यामध्ये कधीही खोटे बोलले नाही, जे नेहमी खरे बोलत होता, तर अशा प्रकारचे जे व्यक्ती असतात ते त्यांचे मूल्याशी घेऊन आहेत. माहीत आहे, भगतसिंगांना स्वतःचं मूल्य सोडलं नाही, देशभक्ती हे त्यांचं मूल्य होतं आणि ते प्रामाणिकपणे होतं, आहे की नाही. चंद्रशेखर आझादांचं मूल्य त्यांना ध धरून होतं, त्यांना कधी ते सोडलं नाही. त्यांना स्वतः गोळ्या झा झाडल्या, गोळ्या खाल्ल्या, पण स्वतःचं मूल्य कधी सोडलं नाही. तसंच भगतसिंगांचं आहे, तसंच सुभाषचंद्रांचं आहे, तसंच जी जी मोठी माणसं आपल्या या देशासाठी प्राण वाहून गेली त्यास प्रत्येक लोकांचं काहीतरी मूल्य होतं. आणि हे मूल्य म्हणजे त्यांची तत्त्व आहेत. मूल्य म्हणजे पैशाच्या रूपात मूल्य नाही, त्यांचं मूल्य खूप मोठं, आपण त्याचं मोल पण करू शकत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं, तोच मानी माणूस बुद्धिमान आहे. कोणता? जो व्यक्ती जेव्हा त्याच्या औदार्यासह, करुणेसह, कृतीतून, उक्तीतून प्रकट होत असतो तेव्हा ती निश्चितपणे उदार असते. केवळ बौद्धिक पातळीवर नव्हे तर त्याच्या संपूर्ण प्रत्यक्ष जीवनात जो उराशी बाळगलेली ध्येय कधी सोडत नाही तो खरा माणूस बुद्धिमान असतो. हे लक्षात घेत जा. तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओच्या शेवटी आपलं टायटल होतं व्हिडिओचं, सात पापे कोणती, नक्कीच ती मूल्याच्या संबंधितच आहे, नक्की ती मूल्याच्या संबंधितच तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातलं पहिलं पाप म्हणजे असते कष्टाशिवाय पैसा. आपण आपली नीतिमत्ता विकून कष्टाशिवाय पैसा जर जमवलं असाल तर तुम्ही ते पापी आहात. सत्सद्विवेकशिवाय मिळालेलं सुख तुम्हाला एक लक्ष लक्षात ठेवा, तुम्हाला पापी बनवत असते. मानवज्ञान व दयाळूपणा यांचा अभाव असलेलं शास्त्र हे सुद्धा एक प्रकारचं पाप आहे. मानवज्ञान नाही, ज्याला स्वतःचं जीवन समजत नाही, मनुष्य काय हे समजत नाही, दयाळूपणा काय हे समजत नाही, मग अशा व्यक्तीजवळ असलेलं ज्ञान काय कामाचं आहे?
हे आपल्या काही कामाचं नसते. चारित्र्याशिवाय मिळालेलं ज्ञान हे सुद्धा काही कामाचं नाही, हे सुद्धा एक प्रकारचं पाप आहे. तुमचं चारित्र्य व्यवस्थित नाही, तुम्हाला ज्ञान आहे खूप मोठं, काही एक अर्थ नाही. तत्वाशिवाय राजकारण, जेही राजकारणी लोक आहे जे स्वतःचं तत्व सोडून जगतात, त्या तत्वाशिवाय राजकारण करणंसुद्धा एक मोठं पाप आहे. सहाव्या नंबरचं पाप असं आहे की सदाचाराशिवाय वित्तीकरण. मोठा पैसा तुम्ही मिळवताय पण सदाचार नाही आहे तुमचा, वाईट मार्गाने तो पैसा मिळवताय, त्याला म्हणतात सदाचाराशिवाय वित्तीकरण. हे एक मोठं पाप तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही घडवत असतात. कष्टाशिवाय पैसा आहे, सत्सद्विवेक बुद्धीशिवाय मिळालेलं सुख आहे, मानव ज्ञान दयाळूपणा आहे, याच्याशिवाय असलेलं शास्त्र आहे, चारित्र्याशिवाय मिळालेलं ज्ञान आहे, सदाचाराशिवाय मिळालेली वित्तीकरण आहे. तुमचं कितीही पैसा मिळवा तुम्ही, काही अर्थ नसतो, तुमचा सदाचार व्यवस्थित नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यागाशिवाय केलेली प्रार्थना. कुठलाही त्याग स्वतःचा नाही आहे. दया आपल्याला म्हणतो की या याला सुख प्राप्त होऊ दे रे, त्याला सुख प्राप्त होऊ दे रे, आपण सगळ्याबद्दल चांगला विचार ठेवतो मनामध्ये, पण स्वतः त्याग करण्याची आपली वृत्ती नसते, थोडाशी वृत्ती नसते. स्वतःला स्वतःच्या जीवाला कष्ट देऊन दुसऱ्याला काहीतरी सुख मिळते याबद्दल जर तुमच्यामध्ये जर नीतिमत्ता नसेल, ही मूल्य नसेल, ती जगामधली सर्वात मोठी पापे आहेत, हे लक्षात ठेवा. ही जगामधली सर्वात सात मोठी पापे आहेत जे मी तुम्हाला आज सांगितली. परत एकदा सांगतोय, व्यक्ती आपल्या तत्वाशिवाय मिळालेला पैसा म्हणजे कष्टाशिवाय मिळालेला पैसा, सत्सद विवेक बुद्धीशिवाय मिळालेले सुख, मानवज्ञान, दयाळूपणा यांचा अभाव असलेलं शास्त्र, चारित्र्याशिवाय मिळालेलं ज्ञान, तत्वाशिवाय राजकारण आणि सदाचाराशिवाय वित्तीकरण आणि त्यागाशिवाय केलेली प्रार्थना, या सर्व गोष्टी पापी लोकांच्या आहेत. हे सर्व मूल्य पापी लोकांची आहेत. या मूल्याशिवाय जगत असलेलं हे सगळं पूर्ण जीवन जे तुमचं आहे ना, ते निव्वळ पाप आहे, हे लक्षात ठेवा. ह्या मातीचा पुतळा एक दिवस या मातीत मिसळणार आहे. कृपया याला तशा प्रकारचं मातीमोल होऊ देऊ नका. त्याचं काहीतरी सोनं करा, त्याच्यामधून नवीन बीज उपजलं पाहिजे, नवीन बीज त्याच्यामधून अंकुरित झालं पाहिजे. अशा प्रकारचं हे संक्रांत तुम्हाला याची संक्रांत करता आली पाहिजे. विशेष म्हणजे तुम्हाला याची संक्रांत, आपल्या नीतिमूल्याची संक्रांत तुम्हाला तुमच्या मुलाबाळात, तुमच्या पत्नीत, तुमच्या असणाऱ्या आजूबाजूच्या लोकात, तुमच्या सर्कलमध्ये तुम्हाला करता येणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही नीतिमत्ता असणे आणि मूल्यवान असणे हे सर्वात महत्त्वाची गोष्टी आहे. तोच माणूस बुद्धिमान असतो जो खरा मूल्यवान असतो, तत्वशील असतो, चारित्र्यवान असतो, सत्सद विवेक बुद्धीला धरून असतो, असाच व्यक्ती खरा बुद्धिमान असतो, दुसरं कोणीही नाही. असो ना, त्याच्याजवळ कितीही ज्ञानाचे भंडार असो, तो बुद्धिमान नक्कीच नाही.